नमस्कार, Lok Jagran न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी समाजवादी पार्टीच्या वतीने आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त विधानावर नांदुरा पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये समाजवादी पार्टीचे बुलढाणा युवा अध्यक्ष आझाद पठाण, समाजवादी पार्टीच्या महिला जिल्हा अध्यक्ष उमाताई बोसरी, जनसभा बुलढाणा जिल्हाध्यक्ष शेख नदीम शेख अयूब, नांदुरा जिल्हा नांदुरा शहर शहर अध्यक्ष मुजम्मिल हुसेन सादिक हुसेन व समाजवादी पार्टी कार्यकर्ता नांदुरा यांच्या वतीने निवेदन सादर कर सादर करण्यात आले. या निवेदनात नमूद केले आहे की आमदार नितेश राणे यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल न झाल्यास दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी त्यांचा पुतळा जाळण्यात.
आज दिनांक चार नौ दो हज़ार चौबीस नांदुरा शहर पुलिस स्टेशन में मैं युवा जिला आज़ाद पठान और युवा शहर अध्यक्ष मुजम्मिल हुसैन और युवा जिला उपाध्यक्ष शेख नदीम और धलगांव जामोद के हमारे बुजुर्ग सीनियर तालुका अध्यक्ष सैयद मुश्ताक जमदार और उमाताई बोचरे, इनके साथ हम यहाँ पर आए थे साहब को एक निवेदन देने के लिए. एक निवेदन दिया गया की विषय था की धार्मिक भावना दुखावल्याबद्दल अल्पसंख्याक समाजाच्या धार्मिक स्थळ मस्जिदवर हल्ला करणारे आणि भडकाऊ भाषण देणारे नितेश राणे राणे आमदार यांच्या निषेधार्थ त्यांचा पुतळा जाळणे व निवेदन सादर करण्याबाबत आज आम्ही नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेलो आहोत. विषय होता वरील अंश आमदार राणे यांनी नेहमी महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम दंगे घडव घडवण्याचे प्रयत्नशील असतो असा असतो असा की त्यांनी अहमदनगर येथील मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखावल्या, जीवे मारण्याच्या व धार्मिक स्थळ मस्जिदवर लोकांसह हल्ले करण्याच्या धमक्या दिल्या आहेत. त्या या कृत्याचा चाप बसावा व त्यांच्या भाषणावर बंदी व्हावी व त्यांच्या विरुद्ध देव देशद्रोही सारखे गुन्हे दाखल व्हावे व त्यांना त्यांचा निषेध आम्ही खालीलप्रमाणे येणाऱ्या नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्यारा वाजता मान्य तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयासमोर नितेश राणे यांच्या पुतळा जालन्याच्या परवानगीसाठी नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये आज आम्ही निवेदन सादर केलेले आहे.